तर आज होता मार्गशीर्ष महिन्यातला पहिलाच गुरुवार आणि माझी सकाळ तर इतकी मस्त झाली ना, कारण मस्तपैकी साडी वेअर केली आणि पटापटा रेडी झालेली. आणि मग विचार केला नवऱ्याने गजरा आणला आहेस, मग केसात भरून टाकते. मग गजरा पण भरला आणि आजचा लुक खूप मस्त झालेला माझा. मग काय लगेच पूजा वगैरे करायची होती पहिली, तर सगळी रांगोळी वगैरे काढून घेतली आणि घट वगैरे मांडायचं होतं ते सगळं केलं. आणि देवीला पण अशी सुंदर अशी साडी वेअर केलेली आणि इथे देवीच्या इथे छोटीशी रांगोळी पण काढली. मग माझी सगळी पूजा वगैरे कंप्लीट झाली आणि जवळजवळ माझी ना अकरा साडे अकरापर्यंत सगळं डन करून झालं असेल. आणि नंतर मग पाया वगैरे पडली, मस्त दर्शन घेतलं. अशा प्रकारे मी मस्तपैकीच तयारी केलेली सगळी. नंतर विचार केला की दाराच्या समोर छोटीशी अशी रांगोळी काढते, म्हणजे उंबरठ्याजवळ, कारण आपल्या घरात काहीतरी आहे आणि मग उंबरठ्याच्या इथे रांगोळी काढली ना की आपलं घर पण प्रसन्न होऊन जातं. आणि मला अशी छोटी छोटी रांगोळी काढायला खूप जास्त आवडते. त्याच्यानंतर दिवसभर आज उपवास होता, मग काय चहाच पिला आणि उपवास डायरेक्टली संध्याकाळी सोडायचा होता. मग इथे नैवेद्याची तयारी बनवायला घेतली, बिरड्याची भाजी, डाळ, भात हे सगळं बनवायचं होतं. तर पटापटा रेडी झाले आणि पटापटा जेवणाची तयारी करायला घेतली, कारण मग संध्याकाळी उपवास सुटतो माझा आणि मग संध्याकाळी मला पण भूक लागलेली. तर पटापटा नैवेद्य देवीच्या इथे तर आमच्या दाखवलं. त्याच्यानंतर गुरुवारचं असं असतं की गाईला पण नैवेद्य दाखवतात. सो आमच्या बाजूलाच गाय आहे, तिथे गेलेलो आणि पाय वगैरे धुतले त्यांचे आणि मग त्यांना नैवेद्य दाखवला आणि मग त्यांच्या पाया पडले. आमच्या इथे सगळेजण इथेच जातात, ज्यांचे गुरुवार असतात ना, म्हणजे मार्गशीर्ष, ते पाया पडायला जातात. अशा प्रकारे माझा मार्गशीर्षचा पहिला गुरुवार तर संपला. भेटू नेक्स्ट व्लॉग.